आज मस्त असं सुट्टीचा दिवस आहे आणि घरी काही मित्रपरिवार जेवायला येणार आहेत आणि खास त्यांच्यासाठीच आज मी चिकन दम बिर्याणी बनवली आहे. तसं बघायला गेलं तर चिकन बिर्याणी बनवण्याइतपत मी फार काही मोठे एक्सपर्ट नाही किंवा मला भरपूर वर्षांचा चिकन बिर्याणी बनवण्याचा अनुभव देखील नाही. हो, तरीही मला चिकन बिर्याणी बनवायला ना फार आवडते आणि खायला देखील आवडते. आणि तुम्हाला सांगू का, ही चिकन बिर्याणी बनवायला मी माझ्या पद्मा मावशीकडून शिकली. पद्मा मावशी म्हणजे माझ्या मैत्रिणीची आई. त्या फार उत्तम स्वयंपाक बनवतातच, पण त्यांच्या हातची चिकन बिर्याणी म्हणजे निव्वळ सुख. आज मी 4 ते 5 लोकांना पुरेल इतकी चिकन बिर्याणी बनवणार आहे आणि यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे आणि यासाठी इथे मी 2 चमचे हिरवं वाटण घेतलेलं आहे. हिरव्या वाटणामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घ्यायची आहे. अगदी पाव चमचा आपल्याला यावर हळद घालायची आहे. अर्धा चमचा इथे मी गरम मसाला पावडर घेतलेली आहे. 1 चमचा भरून आपल्याला घरगुती लाल तिखट घ्यायचं आहे. 2 चमचे आपल्याला यामध्ये बिर्याणी मसाला वापरायचा आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा बिर्याणी मसाला घेऊ शकता. इथे मी 2 चमच्यापेक्षा जास्त बिर्याणी मसाला घेतला होता, तो थोडा बाजूला ठेवत आहे. यानंतर इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली 1 चमचा भरून. त्यानंतर एक मोठा चमचा भरून इथे मी तेल घेतलं आहे, ते यावर आपल्याला घालायचं आहे. हे जे तेल आहे ना, बिर्याणीसाठी आपण जो कांदा तळून घेणार आहोत त्यातलाच हे शिल्लक तेल मी बाजूला काढून ठेवलं होतं, ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. या तेलामुळे ना बिर्याणीला खूप छान चव लागते. चवीनुसार यावर मी मीठ घालणार आहे. त्यानंतर तळून घेतलेल्या कांद्यापैकी थोडा कांदा मी बाजूला करून ठेवला आहे. जवळजवळ पाव कप इतका कांदा आहे तो यामध्ये घातलेला आहे. तुम्ही हा तळून घेतलेला कांदा थोडा मिक्सरवर याची पावडर देखील करून घेऊ शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला या चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व जिन्नस आपलं व्यवस्थित चिकनला चोळून झालेले आहेत. तुम्ही मसाले बघू शकता, या चिकनला छान असे कोट झालेले आहेत. आता यानंतर अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. दह्यामधलं सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे आणि हा जो घट्ट दही आहे ना तो या चिकनवर घालायचा आहे. दही घेताना शक्यतो आपल्याला ताजं दही घ्यायचं आहे, अजिबात आंबट दह्याचा वापर यामध्ये करायचा नाही. आता चिकनवर दही घातल्यानंतर ना पुन्हा हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मॅरिनेशनसाठी आपलं हे चिकन तयार झालेलं आहे. यामध्ये मला थोडं लाल तिखट कमी वाटत आहे, यासाठी अगदी एक छोटा चमचा भरून लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर आणि थोडं पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आपण वाटणामध्ये देखील कोथिंबीर आणि पुदिना घातलेला आहे.
पण आणखी 10 ते 15 पुदिन्याची पानं घेतलेली आहेत आणि अगदी थोडी कोथिंबीर घेतलेली आहेत बारीक चिरून. ती पानं आपल्याला या चिकनवर घालायची आहेत आणि पुन्हा हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून बाजूला ठेवणार आहोत. तुम्ही ज्या दिवशी चिकन बिर्याणी बनवणार आहात त्याच्या आदल्या दिवशी अशा पद्धतीने हे चिकन मॅरिनेट करून आदल्या रात्री जर ठेवलं तर चिकन छान मॅरिनेट होतं आणि चिकन बिर्याणी ना छान ज्यूसी होते. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हे चिकन निदान 3 ते 4 तासासाठी मॅरिनेट करा किंवा कमीत कमी 1 तास तरी हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवा. आता चिकन बिर्याणीसाठी हा बासमती तांदूळ घेतलेला आहे. आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि त्यासाठी इथे मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा बिर्याणी राईस आहे, खास बिर्याणी बनवण्यासाठी हा तांदूळ वापरला जातो. या तांदळाचा बिर्याणी राईस खूप छान होतो. आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे. 3 ते 4 पाण्याने तांदूळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये मी पाणी घालून ठेवलं आहे. अर्ध्या तासासाठी आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. बिर्याणीसाठी हा तळलेला कांदा घेतलेला आहे. 300 ग्रॅम कांदे घेऊन उभे पातळ चिरून घेतले होते. चिरून घेतलेला कांदा आपल्याला तेलामध्ये छान कुरकुरीत होईस्तोवर तळून घ्यायचा आहे. बिर्याणी ना कोणतीही असो, हा तळलेला कांदा हा बिर्याणीचा ना जीव असतो. त्यामुळे आपल्याला हे तळलेले कांदे ना व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. जास्त हाय फ्लेम ठेवून आपल्याला कांदे तळले तर कांदे करपले जातात, त्यामुळे बिर्याणीची चव बिघडू शकते. त्यामुळे ना कांदा न करपवता हा कांदा ना छान कुरकुरीत असं तळून घ्यायचा आहे. आता गॅसवर मी पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घेतलं आहे. ज्या तेलामध्ये आपण कांदे तळून घेतलेले आहेत तेच तेल इथे मी चिकन बिर्याणी बनवण्यासाठी घेतलं आहे. भांड्याच्या आतमध्ये ना हे तेल मी अशा पद्धतीने सर्व बाजूनी पसरवून घेत आहे. आता तेल हलकं गरम झाल्यानंतर आपण मॅरिनेट करून घेतलेलं चिकन आहे ते यामध्ये घालायचं आहे. आता लगेचच गॅसची फ्लेम वाढवली आहे आणि चिकन आपल्याला या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. बिलकुल पाण्याचा वापर न करता आपल्याला हे चिकन वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीची 5 मिनटं गॅसची फ्लेम मी वाढवून घेतली आहे आणि हे चिकन ना तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलं आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी मी जवळजवळ 5 ते 6 तास बाजूला ठेवलं होतं, त्यामुळे तुम्ही बघू शकता चिकनला मस्त असं पाणी सुटलं आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवतो त्यावेळेला त्यामध्ये आपण तेल देखील घातलेलं असतं. तेलामुळे ना आपण जे काही मसाले घेतले आहेत, दही घेतलं आहे, ते चिकनला छान असं चिटकून राहतं. जितकं जास्त वेळ तुम्ही चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवाल तितकंच चिकन छान असं ज्यूसी होतं. आता 5 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे आणि आता हे वाफेवरच आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजताना भांड्याच्या तळाला खाली चिटकून राहू नये किंवा करपू नये यासाठी या पातेल्यावर एक मी ताट ठेवणार आहे आणि त्यावर मी पाणी घालणार आहे. म्हणजे पाण्याच्या वाफेने चिकन छान शिजलं जाईल आणि चिकन करपणार देखील नाही. पण अधूनमधून हे भांड्यावरचं झाकण काढून आपल्याला चिकन परतून घ्यायचं आहे.
आता चिकन शिजत आहे ना तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या बाजूला भात बनवायचा आहे. भात बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी साधारण 1 लिटर इतकं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. काही खडे गरम मसाले घेतले आहेत. यामध्ये 2 तेजपत्ता घेतला आहे, एक छोटं जावित्रीचा तुकडा घेतलेला आहे, त्यानंतर अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक छोटं स्टारफूल घेतलेला आहे, 5 ते 6 काळी मिरी आणि 2 ते 3 लवंगा घ्यायच्या आहेत. एक मसाला वेलची घेतली आहे, 2 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत आणि एक छोटा चमचा जिरं घ्यायचा आहे. आता हे सर्व खडे मसाले आपल्याला या पाण्यामध्ये घालायचे आहे. यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या देखील मी या पाण्यामध्ये घातलेल्या आहेत. एक मोठा चमचा आपल्याला लिंबाचा रस घ्यायचा आहे. मी इथे अर्धा लिंबू पिळून घेत आहे आणि त्याचे साल देखील आपल्याला यामध्ये घालायचे आहे. भात शिजवताना लिंबाचा रस पाण्यात घातल्यामुळे भात पांढरा शुभ्र होतो आणि मोकळा देखील होतो. त्यानंतर एक छोटा चमचा साजूक तूप घातलेला आहे. तुपामुळे ना भाताला छान सुवास देखील येणार आहे आणि भात मोकळा होण्यास मदत देखील होते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पाण्याला एक मोठी उकळी आली की यामध्ये आपल्याला जो अर्धा तास भिजत ठेवलेला तांदूळ आहे तो घालायचा आहे. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता यामध्ये भिजत ठेवलेला तांदूळ घालत आहे. गरम पाण्यामध्ये तांदूळ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा तांदूळ आपल्याला साधारण 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे. मी हे तांदूळ अर्धा तास भिजत ठेवले होते, त्यामुळे भात शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागणार नाही. शिवाय पाण्याला देखील एक मस्त अशी उकळी काढली होती आणि त्यानंतरच त्यामध्ये तांदूळ घातले होते. अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये भात शिजून होतो. इथे बघा 7 मिनिटं झाले आहेत, भात शिजला आहे की नाही ते चेक केलं आहे. बरोबर 70 ते 80% आपण हा भात शिजवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लगेचच बंद करायची आहे आणि भातामधलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. भातामधलं पाणी काढून झाल्यानंतर ना आपल्याला हा जो राईस आहे तो एका जाळीमध्ये काढून ठेवायचा आहे. म्हणजे भातातली जी काही वाफ आहे ना ती देखील निघून जाते. आता एका पसरट परातीमध्ये हा भात मी मोकळा करून घेते. एखादा काटा चमचा घेऊन आपल्याला हा भात थोडा असा वर खाली करून घ्यायचा आहे, म्हणजे जी शिल्लक वाफ आहे ना ती देखील निघून जाते. आता आपण हे जे चिकन शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे ना ते आपल्याला चेक करायचं आहे. चिकन आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचं नाही. मी हे चिकन शिजवण्यासाठी ना बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही, पण या भांड्यावर आपण ताटामध्ये पाणी ठेवून हे चिकन शिजवून घेतलेलं आहे. या वाफेमुळेच ना या चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. चिकन ना बऱ्यापैकी शिजलेलं आहे. मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. आपल्याला चिकन अगदी पूर्णपणे 100% शिजवून घ्यायचं नाही. आपल्याला या बिर्याणीला दम द्यायचा आहे आणि त्या दममध्येच ना आपल्याला चिकन आणि भात आहे तो शिजवून घ्यायचा आहे. देखील आपल्याला 70 ते 80% शिजवून घ्यायचं आहे. मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. आता यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे.
यानंतर बारीक चिरून घेतलेले पुदिन्याची पाने देखील यामध्ये घालायची आहेत. यानंतर चिकनवर आपण जो तळून घेतलेला कांदा आहे तो थोडा घालायचा आहे. चिकनमध्ये ना बऱ्यापैकी ग्रेव्ही आहे, त्यामुळे आपली ही जी बिर्याणी आहे ना अगदी सुकी सुकी होणार नाही. आता यावर आपल्याला ना शिजवून घेतलेला भात आहे ना तो घालायचा आहे. भात व्यवस्थित सर्व बाजूने पसरून घ्यायचा आहे. आता चिकनवर भाताचा थर पसरून घेतल्यानंतर यावर पुन्हा एकदा बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. बारीक चिरून घेतलेला पुदिनाची पानं घालायची आहेत. त्यानंतर आपण तळून घेतलेला जो कांदा आहे तो सर्व कांदा यावर घालायचा आहे. बिर्याणीला छान सुवास यावा आणि एक रंग यावा यासाठी इथे मी केशर दूध बनवलं आहे. अर्धा पेला किंवा अर्धा वाटी इथे केशर दूध घेतलेलं आहे, ते यावर पसरून घ्यायचं आहे. बिर्याणीला एक छान सुवास आणि एक छान चव यावी यासाठी एक चमचा भरून मी साजूक तूप देखील घातलेला आहे. इथे मी अगदी पाव चमचा केवड्याचा इसेन्स घेतला आहे तो घालत आहे. अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर केवडा इसेन्स नाही घातला तरीही चालेल. आता बिर्याणी खाली तळाला लागू नये किंवा करपू नये यासाठी इथे बघा मी हा बिडाचा तवा घेतलेला आहे, त्यावर हा टोप ठेवत आहे. अगदी पाव चमचा भरून बिर्याणी मसाला मी या भातावर स्प्रिंकल करून घेत आहे आणि थोडा गरम मसाला देखील यामध्ये घातलेला आहे. दोन्ही मसाले वरून स्प्रिंकल करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम चालू करायची आहे. पातेल्यावर एखादा ताट ठेवायचं आहे आणि त्यावर असं जड वस्तू ठेवायची आहे किंवा मळलेलं पीठ आहे ना ते बाजूने चिटकून ठेवायचं आहे, म्हणजे वाफ अजिबात बाहेर जाणार नाही आणि या बिर्याणीला ना छान दम बसेल. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि 20 ते 25 मिनिटं आपल्याला ही बिर्याणी शिजवून घ्यायची आहे. तसं बिर्याणीचा सुवास दरवळू लागला आहे. 25 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम मी बंद केली आहे, पण लगेचच ना या पातेल्यावरचं झाकण काढायचं नाही, थोडा वेळ असंच ठेवू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करून 10 मिनिटांसाठी हे भांडं झाकून मी तसंच ठेवलं होतं आणि 10 मिनिटांनंतर त्यावरचं झाकण काढलेलं आहे. इथे बिर्याणी बघा मस्त अशी तयार झालेली आहे. भात आणि चिकन दोन्हीही अगदी व्यवस्थित परफेक्ट शिजले आहेत आणि ना ही चिकन बिर्याणी बिलकुल टोपाला चिकटून राहिली नाही किंवा करपली देखील नाही. अगदी विकतची बिर्याणी असते ना तशी आपली परफेक्ट अशी ही बिर्याणी घरच्या घरी आपण बनवलेली आहे. या बिर्याणीचा सुगंध देखील खूप अप्रतिम येत आहे आणि घरभर या बिर्याणीचा सुवास पसरल्यामुळे ना मला खूप भूक लागली आहे. तर तयार झालेली ही चिकन दम बिर्याणी मी सर्व करण्यासाठी घेत आहे. ही बिर्याणी ना रायत्यासोबत किंवा चिकनच्या ग्रेव्हीसोबत खायला खूप छान लागते. अगदी परफेक्ट प्रमाणासहित आजची ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. या प्रमाणामध्ये 4 ते 5 जणांसाठी आरामात आपण चिकन दम बिर्याणी बनवू शकतो. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सवर कळवा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.